हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मस्तपैकी ब्रेकफास्ट असं करणार आहे. अंडा ब्रेड करायचं होतं आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा नाश्ता आहे आणि पटकन असा होतो सुद्धा. तर मी इथं थोड्याशा ब्रेडच्या स्लाईज आहेत ना तर त्या घेतलेल्या आहेत आणि 5 अंडी घेतलेली आहेत. आणि अंडी अगोदर मी पहिला फोडून घेते आणि एकदम छान आणि चविष्ट आणि पौष्टिक असा हा नाश्ता होतो. तर कधीतरी खायला छान वाटतं. तर मी इथं 5 अंडी फोडून घेतलेत, त्याच्यामध्ये 3-4 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेत, एक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक असा आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर हे सगळं मी मिक्स करून घेते अगोदर. आणि याच्यामध्ये जर का तुम्हाला मिरची पाहिजे असेल, हिरवी मिरची, तर ती घालू शकता. तर मी इथं लाल तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे थोडंसं. तर कांदा, टॅमॅटो, लाल तिखट, मिरची किंवा तुम्ही मीठ वगैरे जे काही घातलेलं असतं ना तर ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. अंडी वगैरे चांगले फेटून घ्यायचे आहेत. तर मस्तपैकी असा नाश्ता आणि फक्त 5 मिनिटांमध्येच तयार होतो आणि सगळे आवडीने सुद्धा खातात. तर आमच्यात पण सगळ्यांना आवडतं आणि बरेच दिवस झाला आता केला नव्हता हा नाश्ता, तर म्हणलं आज करूया थोडंसं मुलांना वगैरे खायला. तर छानपैकी इथं जे काही अंडे आहेत ना तर ती चांगले फेटून वगैरे घेतले आहेत. तवासुद्धा गरम झालेला आहे, थोडंसं तेल घालायचं त्याच्यामध्ये आणि जे काही ब्रेड आहेत ना, ब्रेड घेतले होते आपण ते थोडंसं जे आपण अंड्याचं मिश्रण तयार केलेलं आहे कांदा टोमॅटो वगैरे सगळं घालून, तर त्याच्यामध्ये थोडंसं बुडवून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी गरम तेलामध्ये असं सोडून द्यायचं आहे. तर इथं मी ब्रेड आहे ना तर तो सोडून दिलेला आहे आणि जास्त कांदा टोमॅटो ब्रेडला लागत नाही, त्याच्यामुळं आपण थोडंसं चमच्याने ना तर वरून थोडंसं त्याला घातलं तरी चालतं. तर मी ते कांदा टोमॅटो ब्रेडवरती असा घालून घेतलेला आहे आणि हे चांगलं आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत भाजायचं आहे. तर जरा जास्त कडक असेल ना तर छान लागतं. तर असं बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे, जास्त काही मोठा गॅस करायचा नाही आहे आपल्याला इथं. तर इथं 2-3 मिनटामध्येच हा ब्रेड आपला चांगला भाजलेला आहे. तुम्हाला अजून थोडासा जास्त ब्राऊन पाहिजे असेल ना तर तरीसुद्धा तुम्ही भाजू शकता. तर मला एवढ्यापर्यंत बरा वाटतो, जास्त पण करपलेलं मला नाही आवडत, त्यामुळे असा भाजून घेतलेला आहे. तर दुसरासुद्धा ब्रेड आहे ना तर तो मी त्या मिश्रणामध्ये घातलेला आहे आणि तोसुद्धा चांगला असा भाजून घेते आता. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचा नाश्ता कधी ट्राय केला नसेल ना तर एकदा नक्कीच ट्राय करा आणि लगेच कमेंटमध्ये सांगा की कसा झाला होता ते. आणि एकदम छान होतो, म्हणजे चारच्या भुकेसाठी वगैरे तर तेव्हासुद्धा असा करू शकता किंवा सकाळी सकाळी नाश्त्याला वगैरे असं करू शकता, लहान मुलांना वगैरे देऊ शकता. अचानक जरी पाहुणे आले तर आपल्याला ब्रेड आणि अंडी तर लगेच मिळतातच दुकानमध्ये गेलं की. तर असा नाश्ता जरा वेगळा करून दिला तर पाहुणे पण खुश आणि आपण पण खुश, कारण पाहुणे मग कौतुक केल्याशिवाय जातच नाहीत, <laughs> त्यामुळे आपणसुद्धा खुश होतो. तर अशा प्रकारे एकदा नाश्ता नक्कीच ट्राय करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर इथं दोन्हीसुद्धा ब्रेड छान असे भाजून घेतलेत मी आणि याच्या हे ना तर तुम्ही सॉसबरोबर वगैरे सुद्धा खाऊ शकता. आणि थोडंसं डेकोरेशन करायचं म्हटलं की मधून थोडंसं कट करायचं, म्हणजे सँडविच वगैरे असतं ना तर तशा प्रकारे हे होतं.
तर मी इथं कट देऊन घेतलेत ब्रेडला आणि छानपैकी असं थोडंसं सॉस वगैरे टाकून थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. तर थोडंसं असं दिसण्यापेक्षा डेकोरेशन केलेला पदार्थ असला ना तर तो मुलांना जास्त आवडतो. आमच्यात तर तसंच आहे, कितीही छान करा पण थोडंसं डेकोरेशन नसलं ना मग काय नाही. आणि असं थोडंसं डेकोरेशन जरा बाहेर हॉटेल स्टाईल वगैरे असं काहीतरी करून दिलं ना मग खुश होतात मुलं वगैरे. तर असंच काही आज नाश्ता मी बनवलेला आहे नाश्त्यासाठी आज अंडा ब्रेड वगैरे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनही प्रेस करून ठेवत जावा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. तर या मस्तपैकी अंडा ब्रेड असा खायला आज नाश्त्यामध्ये. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी मनापासून धन्यवाद मानते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.